नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी Bhupesh Bhaisare आपलं सर्वांचं आजच्या मराठीच्या तासिकेमध्ये खूप खूप स्वागत करतो. मागल्या पिरियडमध्ये आपण बोलावे कसे हा पाठ शिकलो आहोत. आज आपण ह्या पाठावरील स्वाध्याय सोडवणार आहोत. स्वाध्याय प्रश्न क्रमांक 1, अशा वेळी तुम्ही काय कराल ते लिहा. विद्यार्थी मित्रांनो, ह्या प्रश्नामध्ये तुम्हाला काही ठराविक प्रसंग दिलेले आहेत आणि त्या प्रसंगामध्ये तुम्ही काय कराल हे तुम्हाला विचार करून सांगायचं आहे. प्यारे विद्यार्थियों, इस प्रश्न में आपको अलग अलग प्रसंग दिए गए हैं. उस प्रसंग में आप क्या करोगे यह आपको सोचकर समझकर बताना है. पहिला प्रश्न बघा. अ, तुम्ही प्रवास करताना एखादी वृद्ध व्यक्ती बसमध्ये उभी आहे. आप बस में प्रवास कर रहे हो और उस बस में एक वृद्ध व्यक्ति खड़ी है, तो आप क्या करोगे? इसका उत्तर आपको बताना है. सांगता येईल का? अगदी बरोबर. उत्तर, मी बसमधून प्रवास करीत असताना वृद्ध व्यक्ती उभी असेल तर मी माझ्या जागेवरून उठेल आणि त्या वृद्ध व्यक्तीस नम्रपणे माझ्या जागेवर बसण्यास सांगेल. मैं बस में प्रवास करते वक्त अगर कोई वृद्ध व्यक्ति बस में खड़ा दिखता है तो मैं उस वृद्ध व्यक्ति को मेरी जगह पर बैठने के लिए नम्रतापूर्वक कहूँगा और मैं खड़ा हो जाऊंगा. आ, लहान मूल कडेवर घेऊन एक काकू बसमध्ये उभ्या आहेत. बस में एक आंटी एक छोटे बच्चे को लेकर खड़ी है. आप क्या करोगे? अशा परिस्थितीत तुम्ही काय कराल ते सांगा. उत्तर, मी काकूंना बसायला जागा देईन. मैं आंटी को मेरी जगह पर बैठने के लिए कहूँगा. बहुत ही आसान क्वेश्चन है ये. ई, तुमच्या घरच्या फोनवर अनोळखी व्यक्तीचा फोन आला आहे. आपके फोन पर एक अनजाने व्यक्ति का फोन आता है, तो आप क्या करोगे? उत्तर, मी त्यांना कोण हवे आहे ते विचारीन आणि त्यांना चुकीचा नंबर लागला आहे हे सौजन्याने सांगेन. मैं उन्हें सबसे पहले पूछूंगा कि आपको किससे बात करनी है और उन्हें कहूँगा कि आपका रॉन्ग नंबर लगा है, कृपया आप आपका नंबर चेक कर ले. आता बघूया पुढील प्रश्न. ई, एखादी अनोळखी व्यक्ती पत्ता शोधत तुमच्या घरी आली आहे तर तुम्ही काय कराल? एक अनजानी व्यक्ति पत्ता ढूंढते हुए आपके घर आती है तो आप क्या करोगे? उत्तर, मी त्यांना संपूर्ण पत्ता विचारीन व जर पत्ता मला माहीत असेल तर त्याबाबत त्यांना नम्रपणे मार्गदर्शन करीन. मैं उस व्यक्ति को पूरा पत्ता पूछूंगा और अगर मुझे उस पत्ते के बारे में जानकारी है तो मैं बड़ी ही विनम्रता के साथ उस व्यक्ति को वह जानकारी दूंगा. तुमच्या शाळेतील एखादा अपंग विद्यार्थी तुमच्या घराजवळ राहतो. आपकी स्कूल का एक अपाहिज विद्यार्थी आपके घर के पास में रहता है, आप क्या करोगे? उत्तर, मी दररोज शाळेत जाताना व येताना त्याला माझ्यासोबत घेऊन जाईन व खूप आस्थेने त्याच्याशी वागेन. त्याला अभ्यासातील अडचणी समजावून सांगेल. मैं रोज स्कूल जाते वक्त और आते वक्त उस विद्यार्थी को अपने साथ ले जाऊंगा और बड़े ही प्यार से उस विद्यार्थी को पढ़ाई में आने वाली अड़चन सॉल्व करने की कोशिश करूंगा. प्रश्न 5. खालील गोलातील शब्दांना शेजारच्या माळेतील योग्य म्हणी लावा, नवीन शब्द तयार करा. गोलामध्ये दिलेले शब्द आहेत माया, कष्ट, गोड, लहान, चपळ, मोठे आणि म्हणी आहेत ई, पण, वा, ता, ळू. गोलातील शब्दांना योग्य म्हणी लावून नवीन शब्द तयार करायचा आहे. कशा प्रकारे सोडवता येईल हा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, ते मी तुम्हाला आता समजावून सांगत आहे. उत्तर, पहिला शब्द तयार होतो मायाळू, दुसरा कष्टाळू, गोडवा, लहानपण, चपळाई, मोठेपण. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा आहे. धन्यवाद.